झाला होता.
हो.
122 काय 124 22 का 24 44 44 का काय?
125. नाही, 25.
आणि प्रत्येक पोराला कपडे दिले ना.
हो.
हा, कपडे दिले, कपडे दिले.
आपण आमच्या हाताला दक्षिणा दिली वाटते.
नाही, दक्षिणा नाही दिली.
नाही, दक्षिणा नाही दिली.
दक्षिणा नाही दिली.
कपडे दिले.
कपडे सगळ्यांना दिले.
सगळ्यांना दिले.
300-400 पोराला.
हो हो.
सर्वांना दिले, सर्वांना दिले.
आहे माझं बा भुयाचा काळ आहे, चांगला काळ आहे म्हटलं.
हो हो हो.
चांगला काळ आहे म्हटलं.
हा, ते चांगलं आहे.
पण त्र्यंबकेश्वराला मोठी बिल्डिंग बांधली.
आता बांधली, बांधली, हा, बांधली, आम्ही पाहिली, पाहिली, बांधली.
हा बा विश्वेश्वरानंदाकडे जाऊन आलो होतो आम्ही.
राहिले का तिथं? तिथं कोण होतं?
हा भाव होते ना.
होते आपले दिव्यानंद बाबा होते ना.
हां
इंदोरला का?
स्वागत बिगत केलं.
त्र्यंबक.
हां हां, त्र्यंबकेश्वरला तिथून इगतपुरी.
आत्ता. हा हा. हा, स्वामीजी नसतील ना?
नाही, स्वामीजी.
स्वामी.
नाही.
स्वामीजी हा, थकले ते आता.
थकलेत आता जरा. परत दुसरं ऑपरेशन आहे मूळ व्याधाचं.
बरं का?
पण खरं ते पायांना लागलं होतं ना, तेव्हापासून त्यांची तब्येत उतरली.
हा, तब्येत बिघडली. हा, पाहायला लागलं.
फिरणंच बंद पडलं.
ते
फिरणंच बंद पडलं.
हा, फिरणं आता.
मरू देत नाही.
विचित्र रोग आहे.
हो.
पण सेवेकरी चांगले आहे.
सगळे पंडित लोक, ब्राह्मण लोक सेवेला.
सेवेकरी चांगले,
सेवेकरी खरंच आहे.
तीन तीन चार चार ब्राह्मण राहतात.
सेवेकरी चांगले.
सेवेकरी चांगले.
तेव्हा गाव.
शांताराम गुरुजीचा उत्सव केला होता ना, आपला अमृत महोत्सव,
हा. हो.
हा, अमृत महोत्सव. हां,
तेव्हा भागवत होतं यांचं विश्वेश्वर स्वामी.
बरं बरं. हां
मग मी बसलो होतो, त्यांचा हिशोब चालला होता आपला गुलेबा ते
हां
माझे स्वामी होते.
हां,
स्वामी म्हणे, हे कशाला या म्हणे भानगडीत करत पडलं.
बरं.
मला सांगितलं 4 माणसं दिले असते सगळा सप्ताह पण
<laughs> चार माणसं.
वा, चार माणसं. वा
सगळा सप्ताह काय
<laughs>
वजन आहे ना.
वा, वजन चांगलं.
हा, संन्यासी.
एवढं मोठं मंदिर बांधलं देवीचं, किती रुपये खर्च आहे.
हो.
फार फार 5-5 किलो सोनं आहे त्याच्यामध्ये,
हो.
हो.
अन्नपूर्णाच्या ह्याच्यात मंदिर.
मूर्तीत.
आपण गेलो
आणि पुन्हा तिकडेही बांधलं, तिकडं इंदूरला बांधलं.
आता नवीन बांधलं तिथे.
मी इंदोरला पाहिलं ना,
हां, पाहिलं पाहिलं हां, गेलो त्या.
आम्ही गेलो ना, कितीतरी माणसं काम करत होते.
हां, काम करा. आणि पुन्हा जमीन आहे तिथं, त्या जमिनीमध्येच आहे त्यांचं सर्व आश्रम.
एवढ्या शहरात जर.
पूर्वीची जमीन आहे ती, पूर्वीची जमीन आहे ती.
हा.
वय झालेलं आहे, प्रकृती साथ देत नाही.
हां, वय झाले, वय झालं.
उत्तराधिकारी बसवलाय.
हो का?
ते जयद्रथानंद ना?
हां, बघा.
होतं.
हा ते मते मते.
मचे मचे.
देवा आओ बैठो बैठो.
असं.
<laughs>
वा.
मागचं आठवते त्यांना.
हा, संस्थेत होतेत ना.
तुमचं उदाहरण सांगतात ते, तुम्ही कोठारी होते तो आम्हाला खायची काय चंगळ होती म्हणजे ते.
<laughs>
काय होतं, तरुण वर्ग असतो, त्या तरुण वयामध्ये पुढे म्हातारपणात चांगलं जात असे.
हां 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 हां
तरुणपणात जर हाल झाले, म्हातारपण वाईट जातं.
हां, वायर, हां, खरं खरं.
संस्था पडली गरीब, त्याच्यामुळे काही एवढ्या विद्यार्थ्यांना सुविधा नाही.
हो, व्यवस्था नाही.
हां
म्हणजे एकादशीचा दिवस,
हो
हां
आता तरुण माणसाला हे लागतं ना, मग आम्ही काय करायचं, भरपूर शेंगदाणे द्यायचे, एवढा एवढा मोठा गुळ द्यायचे, ते पोरं खुश.
हां. शेंगदाणे आणि गूळ. वा.
आणि संस्थेमध्ये काय असायचं, बाजरी झाली की हरभरा असायचा, 20-22 पोती बाजरी व्हायची,
हां हां. हरभरा बरोबर, हरभरा.
हो.
हां हां हां,
टाचरा आहे पिकाला. आणि मग पुढे बाजरी झाली की हरभरा घ्यायचे, 5-7 पोती हरभरा व्हायचा.
हरभरा. हां, हरभरा. हां, वा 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 वा.
मग ते पोराला कालवण देतात ना,
हां, बस बस, ते हां, ते तिथे कालवण राहायचं.
मग आम्ही आजीला सांगायचे, आजी भरपूर हरभरे टाकत जा
हां, सर्व पोराला तेच कालवण राहायचं
<laughs>
आणि सुंदर मसाला बिसाला टाकून करायचे.
संध्याकाळी. हां <laughs>
पोराला सातळले सोले खातात ना आपले,
वाह!
हां, बस.
असं वाटावं म्हणा. त्या आजी द्यायचे. भजन झालं की पोरं धाव
हां, पहा, कालवण कालवण एवढं मोठं भगोलं राहायचं असं.
बघू
हां हां, मोठं भगोलं राहायचं असं.
हे काय असेल त्या वयामध्ये तरुण वर्ग चांगली भूक लागते.
भूक लागते. <laughs>
आणि मधुकरी काय कमी होते म्हणजे काय हे आता
हां, मधु, हां, मधुकरी खरं आहे. आता चांगलं आहे.
फार आनंदाची गोष्ट आहे. त्यांना नाश्ता देतात ना,
हो.
हां हां,
त्याच्यामुळे काय होते, शक्ती राहते.
शक्ती येते, शक्ती येते.
सकाळच्यापर्यंत नाश्ता दिला म्हणजे ताकद राहते.
हां, आता 3 करोड रुपये आहेत ना, 3 करोडाचं व्याज येतं आता, त्यामुळं.
जास्त असते.
ते नाश्ता चालू असणं फार चांगलं आहे.
हो
हां <laughs>
तरुण वर्ग आहे, म्हातारे लोक असतात सगळे, 20-22च्या आत पोरं असतात सगळे,
हां, एकदम एकदम चांगलं. तरुण पोरं असतात ना ते.
हो.
हां, बस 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 बस.
बरे आहे.
भुका लागतात.
आणि मग चांगलं. आणि त्याच्यातही आम्हाला डॉक्टर फाटकनी
हां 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 हां
सांगितलं होतं, परिचय होता. मला म्हणे तुम्हाला देणगी देतात ना लोक, त्यामुळे देणगी देण्याच्या ऐवजी एक पोतं शेंगदाणे द्या.
हां. वा.
वाह!
आणि रोज म्हणायचे शेंगदाणे भिजवायचे आणि गोंधळ गोंधळ पोराला काय करायचे, सातळून द्यायचे, पोरं असे राहतात.
वा. आणि ते खायचे. वा वा. हां. हां.
<laughs>
डॉक्टर पाठकने सांगितलं ते सातळायचे
वा.
हां.
भिजलेले शेंगदाणे जरासं ते रामनवमीला कसे करतात
हां. हो.
हां.
आपल्या इथं, आणि ते सातळायचे
हां.
उकडायचे.
आता उकडायचे उकडायचे.
आणि उकडायचे.
इथं राऊत बुवा असताना ते तसेच करायचे. पोते पोते शेंगदाणे उकडायचे.
हां.
विद्यार्थ्याला एकादशीला शेंगदाणेच उकडलेले.
हां. मग उकडलेले पौष्टिक.
म्हणजे पौष्टिकपणा असतो
हा, उकडलेले तर पौष्टिकपणा.
शेंगदाण्यामध्ये, पौष्टिकपणा आहे.
हा ते हा समजा.
त्याच्यामध्ये तेल निघतं त्याच्यात
ते
हां.
सगळे. काही वाईट नाही संस्थेने
करायला पाहिजे.
केलं तर काही वाईट नाही.
हा, नाही केलं तर काही नाही काय.
<laughs>
आता व्याज भरपूर येते, आता काही चिंता नाही.
खर्च नाही
आणि
बरं
करीत.
मध्यंतरी एक एक दोन दोन महिने सुट्टी असते, पुन्हा व्याजाचा पैसा तसाच राहतो तो.
बस
करायला पाहिजे ते.
देणारे दाता मिळतात ना.
भरपूर आहेत. हां.
हा, देणारे पुष्कळ आहे.
कोटीवाला लयच बावळट आहे इथं.
हो, हे बा, नाश्त्याचाही एक दिवस कुणीही घेऊ शकतो,
हो.
हा, नाश्ता.
सामान्य माणूसही घेऊ शकतो.
देऊ शकतात.
हा, ते सामान्य मास्तर नाश्ता नाश्ता काही एवढं कठीण नाही.
5-7 हजार रुपये लागले
5-7 हजार रुपये लागतात.
हा, बस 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 बस.
सर्वसामान्य माणसं.
हां, बस बस.
हो.
चला आपलं एवढंच होते आपल्याकडनं दुसरं काय.
हां, बस. हां.
पण तरुणपणामध्ये जर आबाळ झाली, म्हातारपणामध्ये त्याचे
हां.
का
खरं आहे, खरं.
त्यावेळेला
हां.
वर्धते असते बरोबर.
हां, वर्धाचे. हां, खरं खरं खरं.
हरिभक्ताला चारणं चांगलं आहे ना,
हां, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे ना.
देवाचं नाव घेतलं
पुण्याचं काम आहे.
बरं आपलं केलं बा.
<laughs>
कितीला आला? 6ला सुरू आहे ना काय?
6 वाजले म्हटलं, 7ला असायला पाहिजे,
नाही, 6ला.
6ला, 6ला.
6लाच आहे का?
हां.
बाबा आता गेले.
10 मिनटं कमी येतात.
जाऊ दे.
परमेश्वर बाबा गेले.